हॅलो, आजची रेसिपी आहे masala bhendi किंवा याला besan bhendi सुद्धा म्हणतात. मी इथे भेंड्या स्वच्छ धुवून कापून घेतल्या आहे. नंतर यात घालायचं आहे अर्धा चमचा तिखट, थोडी हळद, अर्धा चमचा मीठ, अर्ध्या लिंबाचा रस. यानंतर यात दोन चमचे बेसन घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर पॅनमध्ये थोडं तेल घ्यायचं आहे आणि भेंडीला पाच सहा मिनिटं फ्राय करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये घ्यायचं आहे तेल. तेल गरम झालं की यात घालायची थोडी मोहरी. मोहरी फुटल्यानंतर यात घालायचं आहे थोडंसं जिरं. नंतर घालायचा हिंग आणि एक चमचा ठेचून घेतलेले आले लसूण घालून याला एखादी मिनटं परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये घालायचा एक बारीक चिरलेला कांदा. कांद्याला परतून घेतल्यानंतर यात घालायचं अगदी थोडं मीठ. मीठ अगदीच थोडं घालायचं आहे, कारण याआधीसुद्धा आपण भेंड्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेलं होतं. मीठ घातल्यानंतर याला थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचे आहे दोन चमचे बेसन. आता बेसनाला थोडंसं सोनेरी रंगाचं होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता बेसनाला थोडा सोनेरी रंग आलेला आहे. त्यानंतर घालायचं आहे अर्धा चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड, थोडीशी हळद, एक चमचा तिखट आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर यात घालायची आहे भेंडी. आता भेंडीला चांगलं परतून घेतल्यानंतर यात घालायचं आहे अर्धा कप पाणी. नंतर मी इथे घालते आहे अर्धा चमचा काळा मसाला. त्यानंतर पाच ते सहा मिनिटं भाजीला झाकून शिजवून घ्यायचं आहे आणि भाजी शिजून तयार आहे.